सध्या कोल्हापुरात टोल विरोधी कृती समितीनं मोठं आंदोलन उभा केलेलं आहे. या आंदोलनाचा भाग म्हणून उद्याच्याला म्हणजे सात डिसेंबरला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात येणार आहे. हे आंदोलन कसं असणार आहे, याची रणनीती काय असणार आहे, हे आपण जाणून घेणार आहोत. सध्या टोल विरोधी कृती समितीचे काही कार्यकर्ते, पदाधिकारी माझ्यासोबत आहेत. अ, तात्या, मला सांगा, कसं असणार आहे उद्याचं आंदोलन आणि काय मुख्य भूमिका असणार आहे?
मुख्य भूमिका म्हणजे सरकारला अखंड कोल्हापूर जिल्ह्यातल्या जनतेतर्फे ही शेवटची नोटीस, कारण मे महिन्यामध्ये लोकसभेची निवडणूक लागते, त्याच्या अगोदर दीड महिना आचारसंहिता सुरू होते. विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन म्हणजे महाराष्ट्र शासनाचं ह्या सत्रातलं शेवटचं अधिवेशन ठरणार आहे. धोरणात्मक निर्णय घ्यायचे झाले तर आचारसंहितेच्या पूर्वी घ्यावे लागतील. धोरण ठरवायचं जर झालं तर अधिवेशनात ठरवणं सोपं जाईल. अधिवेशनात कोल्हापूरच्या जनतेची गेल्या साडेतीन वर्षापासून जी लढाई चालू आहे की आम्ही टोल देणार नाही, कोल्हापूर टोलमुक्त झालं पाहिजे, I R B इथनं गेली पाहिजे, ह्या मताशी सरकारनं सहमती दर्शवणं हे सरकारच्या समोर आमचं आव्हान आहे, आमची मागणी आहे, जनतेचा आक्रोश आहे. सगळ्या पद्धती वापरून झालेल्या आहेत. लाखोचे मोर्चे झाले, निवेदनं झाली, निदर्शनं झाली, शिष्टमंडळं झाली, मंत्र्यांच्यावर बैठका झाल्या, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या सकट लोकशाहीतले जेवढे जेवढे म्हणून मार्ग आहेत ते सगळे आता चोखाळले गेलेले आहेत. आता शेवटची आमची ही रस्त्यावर बसून नोटीस, ह्या नोटीसीमधून आमची मागणी अशी राहणार आहे की तुम्ही ताबडतोब मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये ठराव करून एक ऑर्डिनन्स काढा, त्याच्यावर राज्यपालांची मान्यता घ्या आणि टोल वसुलीची जी अधिसूचना आहे ती ताबडतोब रद्द करा. आता ते म्हणतील सरकारची नेहमीची सवय आहे, I R बीला त्यांच्यातल्याच कोणीतरी बगल बच्चांनी कोर्टात घालवलंय, म्हणजे पुढं केव्हा तरी भविष्यात प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, आम्ही काय करू शकत नाही असा हात वर करायला तो एक मधला मार्ग त्यांनी काढलेला आहे. आणि एवढं जाणणे एवढे आम्ही काही खुळे नाही, आम्ही शहाणे आहोत, आम्ही जाणलेलं आहे ते. तर त्याला उत्तर हेच आहे. आणि त्याला मोठा दाखला म्हणजे गुन्हेगारी प्रवृत्ती ज्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत अशा लोकप्रतिनिधींना लोकसभेचा दरवाजा बंद व्हावा म्हणून सर्वोच्च न्यायालयाने निवाडा दिला होता. त्या सर्वोच्च न्यायालयाच्या निवाडा देण्याच्या प्रक्रियेला कायदा बनवणारं कायदा मंदिर, लोकसभा मंदिर, त्यांचं प्रतिनिधित्व करणारं केंद्रीय मंत्रिमंडळ, त्यांनी एक ठराव करून ऑर्डिनन्स केला आणि राष्ट्रपतींच्या सहीपर्यंत जाऊन तो पोचला पोचला राष्ट्रपतींची सही होत होती तर गुन्हेगारी स्वरूपाच्या सगळ्या लोकप्रतिनिधींना पुन्हा लोकसभा राज्यसभेचे दरवाजे आपोआप उघडले असते. पण तुमच्या सर्व मीडियांचं मी अभि अभिनंदन करतो, त्यांचे धन्यवाद देतो, कारण मीडियाने हा प्रश्न इतका लावून धरला की शेवटी ज्या पक्षाचं लीड करणारं जे पक्ष आहे काँग्रेस, राष्ट्रीय काँग्रेस, त्या पक्षाचे राष्ट्रीय नेतृत्व असणारे उपाध्यक्ष राहुल गांधी यांना ती गोष्ट खटकली की जनमानसामध्ये ह्या ऑर्डिनन्समुळं जे मेसेज जाणार आहेत त्यामुळं काँग्रेस घाट्यात येणार आहे. म्हणून राहुल गांधींनी पक्षाच्या वर्किंग कमिटीमध्ये आणि पक्षाच्या प्रवक्त्याच्या पत्रकार बैठकीत सुद्धा जोरदार घणाघात केला आणि तो ऑर्डिनन्स विदाऊट सहीचा राष्ट्रपती भवनातनं परत आला. तीच पद्धत तीच पद्धत ह्या मुख्यमंत्र्यांनी जनहिताचा विषय लक्षात ठेवून, जनहित हे महत्त्वाचं आहे, तिथं जनतेचं अनहित होणार होतं तो ऑर्डिनन्स मागे घेतला. हे जर झालं तर इथं जनतेचं हित होणार आहे, हा ऑर्डिनन्स पास झाला पाहिजे आणि तेवढं करण्याची क्षमता आणि अधिकार त्यांना आहेत. हिवाळी अधिवेशन त्याच्यासाठी योग्य मुहूर्त आहे आणि सात तारीख हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला आहे, त्यामुळं हा नोटीसेचा भाग आहे तो आम्हाला सात तारखेला करायचा आहे. जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून लक्षणीय संख्या लोक येणार आहेत. किती येणार आहेत मी आज सांगू शकत नाही, कारण अंदाज बांधण्याच्या पलीकडे आम्ही गेलेलो आहे.
बाबा, मला सांगा की कसं असेल उद्याचं आंदोलन आणि अजून किती वर्ष आपण या रस्त्यांसाठी आंदोलन करणार आहे?
उद्याचं आंदोलन म्हणजे हा शेवटची नोटीस आहे, हा शेवटचा निर्वाणीचा इशारा आहे. मला वाटतं की दोन वर्ष आम्ही भांडतोय. आठ तारखेला संध्याकाळी पाच वाजता उत्तरेकडून, ह्या देशाच्या उत्तरेकडून या शासनाला गळती चालू होणार आहे. आणि एक मराठीमध्ये म्हण आहे, बा ते बा गेला आणि बोंबलणारा हात गेला, अशी परिस्थिती आता या काँग्रेस महाराष्ट्र सरकारची होणार आहे. वेळीच जर का कोल्हापूर कोल्हापूरचा जर विषय मार्गी लावला नाही तर उत्तरेमधली सर्व राज्य जाणारच आठ तारखेला, उरलं सुरलं महाराष्ट्रसुद्धा आमच्या या कोल्हापूरमुळं जायची शक्यता आहे. म्हणून शासनानं वेळीच जागवायला पाहिजे. त्यासाठी शनिवारचं हे आंदोलन आहे, निर्वाणीचा इशारा आहे, निर्वाणी शेवटची नोटीस आहे. वेळीच जागं व्हा, नाहीतर बा ते बा गेला आणि बोंबलणारा हात गेला अशी या काँग्रेस सरकारची परिस्थिती होणार आहे.
उद्याचं जे आंदोलन असणार आहे ठिय्या आंदोलन, त्यामध्ये कोणकोणत्या संघ संघटना सहभागी होणार आहेत आणि कशा पद्धतीने त्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे?
दोन वर्ष आम्ही गांधी आम्ही गांधीवादी आहोत, आम्ही अहिंसावादी आहोत. आम्ही कायदा हातात कधी घेतलेलाच नाही, आम्ही कायदा हातात घेणारही नाही. आम्ही न्यायासाठी लढतोय आणि आम्ही कायद्याच्या चाकोरीमध्ये चौकटीमध्ये राहून उद्याचं आंदोलन होणार, शांतपणेच आंदोलन होणार. ह्या कोल्हापुरातल्या संघटना तर राहू द्या, कोल्हापुरातील घट घरटी एक माणूस उद्या या ठिकाणी उपस्थित राहणार असं असे मला विश्वास आहे.
तर या ठिकाणी टोल विरोधी कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे की उद्या कोणत्याही परिस्थितीत आंदोलन होणार आणि जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून हजारो लोक त्या ठिकाणी दाखल होणार आहेत. कॅमेरा पर्सन संदीपसह सतेज औंधकर, लाईव्ह कोल्हापूर.